संपूर्ण राज्यालाच नाही तर अगदी दिल्लीपर्यंत ज्याची उत्सुकता आहे तो ठाकरे बंधूंचा मेळावा आज मुंबई येथे साजरा करण्यात आला. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने तब्बल 19 वर्षानंतर एकाच व्यासपीठावर ठाकरे बंधू एकत्र दिसले. राज ठाकरे आणि uddhav thackeray यांनी स्टेजवरती एकदम ग्रँड एंट्री घेतली आणि ठाकरे बंधू स्टेजवर दोघांनीही एकत्र एंट्री मारली आहे. संपूर्ण राज्यालाच नाही तर अगदी दिल्लीपर्यंत ज्याची उत्सुकता होती तो ठाकरे बंधूंचा मेळावा आज मुंबई येथील वरळी येथे साजरा करण्यात आला. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने तब्बल 19 वर्षांनंतर दोन्ही ठाकरे बंधू uddhav thackeray आणि राज ठाकरे व्यासपीठावर एकत्रच दिसले. राज ठाकरे आणि uddhav thackeray यांनी स्टेजवर ग्रँड एंट्री घेतली. गेल्या अनेक वर्षांपासून अख्खा maharashtra ठाकरे बंधू एकत्र येण्याची वाट पाहत होते, मात्र आज राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्रच येतात. संपूर्ण maharashtra राज्य हे स्तब्ध झालं. राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येतात, संपूर्ण maharashtra हळहळल्याचं दिसून आलं. आजच्या विजय मेळाव्यासाठी वरळीतील डोममध्ये प्रचंड गर्दी देखील दिसून आली आणि आज राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्रच येतात, संपूर्ण maharashtra हा स्तब्ध झाला.